राज ठाकरे यांच्या वक्तव्यावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब यांनी राज ठाकरेवर तोफ डांगली असून राज ठाकरेवर तोळापोटा लागला पाहिजे अशी प्रतिक्रिया आयोजित पत्रकार परिषदेत केली. सरकारने राज ठाकरे यांना आतमध्ये टाकून मोकळं झालं पाहिजे असं सुद्धा यावेळी स्पष्ट केले. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण द्या, यातून जे 2 गट पडले आहे यात राजकीय भांडणाचा सामाजिक भांडणाचे मनसुब्द उद्ध्वस्त झाले अशी प्रतिक्रिया अमरावती शहरात सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. राजकीय पक्षनेते दंगलीच्या उबाट्यावर महाराष्ट्र असताना सामाजिक प्रश्नावर भूमिका घेऊ शकत नाही हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केली.
आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात, पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही. ठाणा असेल, पुणं असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, 100%. उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा.
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ टाडा पोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा UPमध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे UAPAचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर टाडा लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं टाडा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे?